Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यात अनेक कामे प्रलंबित तर काही कामांचा जलद गतीनं विकास चालू आहे, तर काही पावसांमुळे रखडलेले आहेत, ते पाऊस गेल्यावर लगेच सुरू करण्यात येतील असे आश्वासन आमदार नितीन पवार यांनी सांगितले. चिखली ते रोटी एक कोटी रस्ता व रोटी ते घोडांबे दीड कोटी रस्त्याचे भूमिपूजन तसेच चिकाडी इथं नवीन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शाखा उद्घाटन सोहळा आमदार नितीन पवार यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम एक सप्टेंबर रोजी संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष सुरगाणा राजेंद्र पवार, बोरगाव सरपंच अशोक गवळी, नवशू गायकवाड, भास्कर अलबाड, कार्याध्यक्ष युवराज लोखंडे, पुंडलिक खबाई, योगेश ठाकरे, सीताराम वाघमारे, एकनाथ शिंदे, बळवंत शिंदे, जिवलू भोये, नामदेव भोये, सुधाकर भोये, श्याम पवार, सुधाकर भोये आदी ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.